संघर्षयोद्धा नावाचा मराठी चित्रपट जो आहे सव्वीस एप्रिलला रिलीज जे आहे ते होणार आहे. तर हा चित्रपट जो आहे याचा टीजर रिलीज झालेला आहे आणि पोस्टर्सवरतून तुम्हाला समजत असेल की हा चित्रपट जो आहे मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांच्या आयुष्यावरती जे आहे ते असणार आहे. तर या चित्रपटाची अनाऊन्समेंट मागेच काही महिन्यांपूर्वीच झाली होती आणि या एकोणवीस जानेवारीपासून या चित्रपटाची शूटिंग देखील स्टार्ट झालेली आहे व खूपच कमी काळाच्या अंतरामध्ये या चित्रपटाची शूटिंग पूर्ण होऊन हा चित्रपट रिलीज देखील करत आहेत. मोक्यावरती चौका असा आपण या चित्रपटाला म्हणू शकतो, कारण की सध्या जे वातावरण महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याचवरती हा चित्रपट जो आहे तयार करण्यात आलेला आहे. त्याच एक ज्वलंत टॉपिकवरती एक चित्रपट जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे, मी असंच म्हणेल. तुम्हाला नक्कीच या टॉपिकविषयी माहितीच असेल, त्यामुळे जास्त काही सांगायची या चित्रपटाविषयी गोष्ट नाही. टीजर प्रॉमिसिंग दिसत आहे. आता ट्रेलर आल्यावरती समजेलच की कशाप्रकारे चित्रपट जो आहे तयार केलेला आहे इतक्या फास्टमध्ये. तर ओव्हरऑल चित्रपटचे टीजर चांगले आहे. तुम्ही देखील बघितले असेल तर तुम्हाला चित्रपटचे टीजर कसे वाटले, नाहीतर नक्की बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.